आज या व्हिडिओमध्ये आपण समर्थांचे जन्मगाव जांब या गावचे नाव जांब समर्थ कसे पडले हे पाहणार आहोत. तसेच इतर ठिकाणी आपण पाहतो की राम, लक्ष्मण आणि सीता यांची मूर्ती असताना श्रीरामांच्या उजव्या बाजूला लक्ष्मणांची मूर्ती असते आणि सीतामाई डाव्या बाजूला असते. परंतु जांबमध्ये आपल्याला हे वेगळेपणाने पाहायला मिळते. याची काय कथा आहे, त्यांच्या पूर्वजांनी याबद्दल काय विचार केलेला असेल हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच जांब समर्थ या गावात भरत भेट मंदिर आहे, त्याचा इतिहास काय आहे ते पण आपण पाहणार आहोत. आणि समर्थांच्या जांब या गावी कोणकोणते उत्सव कशा कशा प्रकारे लोक साजरी करतात हे पण आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला बघूया आपण आता. समर्थ रामदास स्वामींचा जन्म चैत्र शुद्ध नवमी या दिवशी दुपारी 12 वाजता जांब या गावी झाला, हे सर्वांना आपल्याला माहिती आहे. समर्थांचा जन्म इसवी सन 1608 साली झाला. समर्थांचे जन्मगाव वर्तमान काळातील जालना जिल्ह्यातील घनसांगवी या तालुक्यात आहे. जालना शहरापासून 80 किलोमीटर आणि घनसांगवी या तालुक्याच्या गावापासून 20-22 किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. जांब गावाला सर्वात जवळचे रेल्वे स्थानक म्हणजे परतूर हे होय. परतूर हे जांब हे अंतर 25 किलोमीटर एवढे आहे. समर्थ रामदास स्वामींच्या दैदिप्यमान कार्यकर्तृत्वामुळे जांब हे गाव आता जांब समर्थ या या नावाने ओळखले जाते. म्हणजे समर्थांच्या नावावरूनच जांब ह्या गावाला आत्ता काय नाव पडलेलं आहे तर जांब समर्थ असं नाव पडलेलं आहे. आणि महाराष्ट्र शासनाने या जांब समर्थ गावाला तीर्थक्षेत्र म्हणून घोषित केले आहे. आता जांब समर्थ ही समर्थांची जन्मभूमी ही समर्थांच्या स्पर्शाने पावन झालेली असल्याने अलौकिकच आहे. त्याप्रमाणेच समर्थांचे हे जन्मगाव काही अनोख्या आणि प्रगत विचारशैली दर्शवणाऱ्या प्रथा परंपरेमुळे विशेष व विलक्षण ठरते. समर्थ रामदास स्वामींच्या अगोदर अनेक पिढ्यांपूर्वी त्यांच्या ठोसर घराण्यात सूर्य उपासना प्रखर स्वरूपात केली जायची. आदित्य नारायणाने प्रसन्न होऊन ठोसर घराण्याकडून जगदोद्धार व्हावा म्हणून फक्त रामभक्ती करण्याचा आदेश दिला. अशा पद्धतीने रामोपासनेची प्रथा ठोसर घराण्यात पाळली जाऊ लागली. समर्थ रामदासांचे राम उपासक पूर्वज आणि पिताश्री ज्ञानार्जनात पारंगत होते. आपल्याला माहिती आहे, समर्थांचे वडील, पूर्वज हे सर्वजण काय होते हो? राम उपासक होते. आणि ठोसर घराण्याची वैचारिक श्रेणी उच्च श्रेणीची व समाज कल्याणाची होती, हे त्यांनी केलेल्या कार्यातून दिसते. तेव्हाच्या जांब गावचे आणि परिसराचे कुलकर्णी पद या ठोसर कुटुंबाकडे होते. समर्थांच्या पिताश्रींनी म्हणजे सूर्याजीपंत ठोसरांनी व त्यांच्या आप्तेष्टांनी राम उपासनेसाठी जांब गावात एक मध्यम आकाराचे पण नेटकेपणामुळे डोळ्यात भरेल असे श्रीराम मंदिर बांधलेले होते. त्या मंदिराला 12-15 फूट उंचीची दगडी तटबंदी केलेली होती. काळ्या पाषाणातील हे सुबक राम मंदिर आजही चांगल्या स्थितीत आहे. सभोवतालची दगडी तटबंदी गेल्या 500-600 वर्षाच्या काळाच्या आघातामुळे थोडीफार ढासळली आहे. या मंदिराच्या गाभाऱ्यातच समर्थांच्या घराण्याचा प्रगत व उच्च विचारसरणीचा प्रत्यय आपल्याला येतो. सर्वसामान्यपणे कुठल्याही राम मंदिरात अथवा श्रीरामांच्या चित्रात आपण पाहतो की प्रभू रामांच्या उजव्या हाताला बंधू लक्ष्मण व प्रभूंच्या डाव्या बाजूस सीतामाई अशी काय असते, रचना असते. म्हणजे चित्रात आपण पाहिलेलं आहे, मंदिरामध्ये पाहिलेलं आहे, त्यामध्ये काय आपल्याला पाहायला मिळतं तर लक्ष्मण, बंधू लक्ष्मण हे उजव्या हाताला आणि डाव्या बाजूला सीतामाई असते. आता वामांगी सीता किंवा वामेतू जनकात्मजा असे उल्लेख श्रीराम रक्षा व इतर स्तोत्रे व आरत्यामध्ये आपल्याला दिसून येतात. शिक्षण, राजकारण, समाजकारण, युद्ध अशा सर्व क्षेत्रात बंधू लक्ष्मण हे रामांचा उजवा हात म्हणून वावरले असल्याने उल्लेखित प्रकारे चित्रे व श्रीराम मंदिरातील मूर्तीची रचना केलेली असते. परंतु समर्थ रामदास स्वामींच्या जन्मगावी त्यांच्या पूर्वजांनी कौटुंबिक राम उपासनेसाठी बांधलेल्या राम मंदिरात मात्र प्रभू रामचंद्रांच्या उजव्या बाजूस सीतामाई व डाव्या बाजूस बंधू लक्ष्मण अशी रचना केली आहे. कुटुंबाबाहेरच्या बाह्य जगात जरी लक्ष्मणाने महत्त्वाची उजवी भूमिका बजावली असली तरी कौटुंबिक जीवनात, धर्मकारणात व प्रभूंच्या अंतःकरणात जानकी देवी म्हणजे सीतामाई या महत्त्वाच्या म्हणजे उजव्या बाजूलाच होत्या, हे सत्य आहे. या सत्याचा उच्च विचार करूनच समर्थांच्या पूर्वजांनी स्वतःच्या गावातील मंदिरात सीतामाईंना प्रभूंच्या उजव्या हातास म्हणजेच महत्त्वाच्या बाजूस स्थान दिले आहे. आजही आपण हे अनोखे मंदिर व श्रेष्ठ वैचारिकता जांब समर्थमध्ये अनुभवू शकतो.
जांब समर्थांच्या उल्लेखित राम मंदिरात गेली 400-500 वर्षे आणखीन एक अनोखी परंपरा प्रथा त्या परिसरातील सर्वजण आणि तेथे राहणारे पाहुणे भक्त पाळतात. आता कोणती परंपरा आणि प्रथा आहे ते आपण बघूया. विवाहानंतर जांब समर्थाच्या राम मंदिरात प्रथमच दर्शनाला जाणाऱ्या नवरा बायकोनी श्रीराम व सीतामाईचे दर्शन घेतल्यानंतर उपस्थितासमक्ष व श्रीराम सीतामाईच्या समोर नवऱ्याने आपल्या बायकोच्या पायावर डोके ठेवून अथवा पायांना हात लावून बायकोला आदराने नमस्कार करायचा असतो. हा नमस्कार करताना पत्नी ही घरची लक्ष्मी आहे, देवता आहे, स्त्री ही क्षणभराची पत्नी आणि अनंत काळाची माता असते, असे उच्च श्रेणीचे विचार प्रत्येकाच्या मनात उत्पन्न होतात. या विचारानेच कुटुंबे सावरतात व सुखी होतात. अशा कुटुंबाच्या समूहामुळे समाज बळकट होतो व त्यामुळे राष्ट्रदेश प्रगत व प्रभावी होतो. अशा समर्थ विचारांची परंपरा लहानपणीच समर्थांना लाभली व म्हणूनच लहानग्या नारायणाचा पुढे समर्थ रामदास होऊन त्यांनी हिंदवी राष्ट्र उभारणीची संकल्पना यशस्वी करून दाखवली. या एका कारणासाठी समर्थ रामदासांच्या भक्ताप्रमाणेच प्रगत विचारांचा आग्रह धरणाऱ्या सर्वांनी जांब समर्थ या समर्थांच्या जन्मगावाला भेट देऊन तेथील श्रीराम मंदिर पाहिले पाहिजे आणि ज्या वास्तूत समर्थांचा जन्म झाला त्या ठिकाणी बांधलेल्या समर्थ मंदिरात जाऊन समर्थांचे दर्शन घेऊन त्या परिसरातील मृतिका कपाळी लावली पाहिजे. उल्लेखित राम मंदिराच्या गाभाऱ्यात समर्थ रामदासांनी दंडावर धारण केलेली आणि त्यांच्या भिक्षा झोळीत असणारी हनुमंताची मूर्ती पाहायला मिळते. चैत्र शुद्ध नवमी या दिवशी दुपारी 12 वाजता जसा प्रभू रामचंद्रांचा जन्म झालेला आहे तसाच त्याच तिथीला त्याच वेळी समर्थ रामदास स्वामींचा जन्म झालेला आहे. हा योगायोग नसून परब्रह्माच्या कर्तेपणाचा हा साक्षात्कार आहे. यामुळेच जांब समर्थ या गावी दरवर्षी गुढीपाडव्यापासून नवमीपर्यंतचे 9 दिवस तेथील श्रीराम मंदिरात श्रीराम जन्मोत्सव आणि जवळच असलेल्या समर्थ जन्मस्थानी म्हणजे श्री समर्थ मंदिरात श्री समर्थ जन्मोत्सव वाजत गाजत साजरे केले जातात. दोन्ही कार्यक्रमात समन्वयक व आपुलकी असल्याने एके ठिकाणचे प्रवचन संपले की दुसऱ्या मंडपात कीर्तन सुरू होते. दोन्ही ठिकाणचे व्यवस्थापक व कार्यकर्ते एकमेकांच्या उत्सवातील कार्यक्रमांना हजेरी लावतात. पहिले 8 दिवस रोज दुपारी 1000-1200 समर्थ भक्त गुण्या गोविंदाने भोजन प्रसाद घेतात.
आणि नवमीच्या दिवशी म्हणजे श्रीराम व श्री समर्थांच्या जन्मदिवशी दुपारी 12 वाजता जन्मोत्सवाची कीर्तने होतात. दोन्ही ठिकाणी भक्तांची अमाप गर्दी असते. 8 ते 9 हजार भक्त भोजन प्रसादाचा लाभ घेतात. त्यावेळी या भक्तांच्या चेहऱ्यावर आणि देहबोलीतून दिसणारी समर्थ निष्ठा व समाधान हे तेथील कडक उन्हाळा अगदी निष्प्रभ करून टाकते. ही सर्व मंडळी व व्यवस्थापक तसेच कार्यकर्ते अष्टमीची पूर्ण रात्र भरत भेटीचा समारंभ साजरा करीत असतात. आता भरत भेटी, आता बघूया आपण भरत भेटी मंदिराचा काय इतिहास आहे. आता रामनवमीच्या आदल्या रात्री म्हणजे अष्टमीच्या रात्री कीर्तन रात्री 11ला संपले की श्री समर्थ मंदिरातून समर्थांची पालखी निघते. ती पालखी श्री राम मंदिराजवळ येण्याच्या वेळी राम मंदिरातून प्रभू रामचंद्राची पालखी निघते. समर्थ पालखी बरोबरचे व्यवस्थापक पुजारी श्रीरामाच्या पालखीला ओवाळून दंडवत घालतात. त्याचवेळी श्रीरामाच्या पालखीबरोबरचे मानकरी समर्थांच्या पालखीसमोर पारंपरिक पद्धतीने वंदन करतात. दोन्ही पालख्या हातात हात घालून चालवल्याप्रमाणे मार्गक्रमण करत असतात. आता गावाच्या वेशीजवळ ज्या हनुमान मंदिरात समर्थांना वयाच्या 11व्या वर्षी प्रत्यक्ष हनुमंताने दर्शन देऊन ऊर्जा दिली होती, तेथे हनुमंताचा जय जयकार करून दोन्ही पालख्या पुढे जातात. आता त्या हनुमान मंदिराच्या पिछाडीला म्हणजे जिथं हनुमंताचा जय जयकार, जिथं समर्थांना हनुमान भेटले होते त्या मंदिराच्या पाठीमागच्या मोकळ्या जागेत एक लहानशा उंचवट्यावर एक लहानसे घुमटीवाजा भरतभेट मंदिर आहे. या ठिकाणी समर्थ रामदास स्वामींच्या जन्मा अगोदर काही वर्षे समर्थांच्या पिताश्रींना ते निराश मनस्थितीत असताना चैत्र शुद्ध अष्टमीच्या मध्यरात्री श्री रामचंद्रांनी अनपेक्षितपणे दर्शन देऊन आपल्या मिठीत घेऊन जोजावले होते. पिताश्री सूर्याजी पंत ठोसरांना प्रत्यक्ष प्रभू रामांनी अनुग्रह देऊन 13 अक्षरी गुरुमंत्र दिला. तो भेटीच्या म्हणजे या भेटीच्या वेळेस दिलेला. तुमच्या पोटी द्वितीय पुत्राच्या रूपाने प्रत्यक्ष हनुमंत अवतार घेतील असे श्री रामचंद्राने सूर्याजी पंतांना सांगितले ते या भेटीतच. श्रीराम व सूर्याजी पंतांच्या त्या भेटीची योग्यता श्रीराम व बंधू भरत यांच्या भेटी एवढी श्रेष्ठ आहे. म्हणून जांब समर्थमध्ये श्रीराम व सूर्याजीपंत ठोसर यांच्या भेटीला भरत भेट समारंभ या नावाने मध्यरात्री साजरा केला जातो.
भरतभेट देवळासमोर दोन कीर्तनकार एकच कीर्तन अर्धे अर्धे करतात. श्रीराम व सूर्याजी पंताच्या भेटीची कथा प्रासादिक पद्धतीने अर्ध्या अर्ध्या भागात दोन्ही कीर्तनकार सादर करतात. एक कीर्तनकार समर्थ मंदिराचे व दुसरे कीर्तनकार श्रीराम मंदिराचे असतात. हे कीर्तन पाहताना ऐकताना राम आणि दास दोघे पहुडले रामी या चालीवर राम आणि दास होती तल्लीन कीर्तने असे मनात येते. नंतर दोन्ही पालख्या परत फिरतात. भरतभेट पाहायला व ऐकायला 2-3 हजार भक्त असतात. हे ते सर्व एकमेकांची गळाभेट घेऊन भरतभेट साजरी करतात. म्हणजे हा भरतभेट कशाशी संबंधित आहे तर सूर्याजी पंत ठोसर आणि श्रीरामांची जी भेट झालेली त्यालाच काय म्हटलं जातं, भरतभेटीसारखी ती भेट होती, म्हणून त्या मंदिराला भरतभेट हे नाव दिलेलं आहे. अशा प्रकारे समर्थ जांब गावी म्हणजे समर्थांचा जन्म जांब या गावी झाला. सगळे समर्थांनी कार्य सगळीकडे केलं आणि त्यांच्या कार्याची दखल घेऊनच त्या जांब या गावाला नाव काय दिलं हो, जांब समर्थ दिलं. आणि महाराष्ट्र शासनाने जांब समर्थला आता तीर्थक्षेत्र म्हणून काय दिली, मान्यता दिलेली आहे.